नमस्कार, 1% Traders Marathi या चॅनलमध्ये परत एकदा आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे की स्मॉल कॅपिटल ग्रो कसं करायचं इंट्राडे बेसिसवर. तर सगळ्यात महत्त्वाचं एक मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही कोणत्याही स्टॉक ब्रोकरमध्ये गेलात तर इंट्राडेमध्ये तिथे एक ऑप्शन असतो, तो म्हणजे लेव्हरेज. लेव्हरेज म्हणजेच काय, तुम्ही जे काही कॅपिटल तिथे टाकताय त्याचं 5 टाइम्स तुम्हाला लेव्हरेज भेटतं. म्हणजेच समजा मी 1 लाख रुपये माझ्या फंड्समध्ये ॲड केले इंट्राडे करण्यासाठी. समजा मला तिथे स्टॉक ट्रेड करायचा आहे रिलायन्सचा, तर आपण कन्सिडर करूया रिलायन्सचा स्टॉक 1000 रुपये चालू आहे. सो आपल्याला एक समजायला सोपं जाईल. ठीक आहे, रिलायन्सचा मी कन्सिडर केला स्टॉक 1000 रुपयाला आहे. याचा अर्थ की मी 1 लाख कॅपिटल यूज करून मॅक्झिमम किती क्वांटिटी बाय करू शकत होतो, मॅक्झिमम मी 100 क्वांटिटी बाय करू शकत होतो. पण जर तुम्ही 5x leverage वापरलं तर याचा अर्थ काय होतो की तुमचं जे 1 लाखाचं कॅपिटल आहे ते 5 टाइम्सने ग्रो होणार, म्हणजेच फंड तुमचं 5 लाख होणार आणि तुम्हाला रिलायन्सचे जिथे 100 स्टॉक्स बाय करू शकत होतात, आता तुम्ही 500 स्टॉक्स बाय करू शकता. समजलं? याचा अर्थ जर याच्यावर प्रॉफिट झाला तर प्रॉफिट पण मोठा होईल आणि जर लॉस झाला तर लॉस पण मोठा होईल. जर 100 क्वांटिटीवर मला इंट्राडे बेसिसवर जर 10 रुपये प्रॉफिट झाला असता तर मला 1000 रुपये प्रॉफिट झाला असता. तेच 500 क्वांटिटीवर जर मला 10 रुपये प्रॉफिट झाला तर मला 5000 प्रॉफिट होतो. अशा प्रकारे लेव्हरेज वापरून तुम्ही कॅपिटल ग्रो करू शकता. आता तर त्याचं ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशन कसं करायचं ते सांगतो. कन्सिडर करा तुमच्याकडे 15-20 हजार रुपये आहेत. आपण एक एक्झाम्पल घेऊया. सो पकडा 20,000 रुपये तुमच्याकडे कॅपिटल आहे. आता Upstox तुम्हाला 5x leverage provide करतं. जर Upstoxचं अकाउंट तुमच्याकडे नसेल तर खाली लिंक देतो, तिथून तुम्ही अकाउंट काढू शकता. आता 20,000 मधनं समजा रिलायन्सचा आपण स्टॉक बाय करणार होतो तर मला मॅक्झिमम किती क्वांटिटी बाय करता आली असती, 20. Upstoxनं मला 5x leverage दिला, आता मी किती क्वांटिटी बाय करू शकतो, 100. कळलं कसं? कारण की 20,000चे 1 लाख रुपये झाले, पण मला एक्झिट करताना याच दिवसात एक्झिट करावं लागेल. इंट्राडे म्हणजेच काय, ज्या दिवशी एंट्री घेताय त्याच दिवशी तुम्हाला एक्झिट करायचं आहे. समजा आता 1 लाख रुपये तुमचं कॅपिटल झालं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे 5x leverage आहे ना, हे फक्त आणि फक्त तुम्हाला स्टॉक्समध्येच भेटतं. जर तुम्ही बँक निफ्टी, निफ्टी ऑप्शन्समध्ये ट्रेड करणार असाल तर तुम्हाला तिथे 5x leverage भेटत नाही. ऑलरेडी प्रीमियमच्या प्राइसेस खूप कमी असतात, त्याच्यामुळे तुम्हाला गरज पण नाही असं मला पर्सनली वाटतं. आता बघा, मला लिव्हरेज भेटलं 1 लाख रुपयाचं. आता मी जे 20 क्वांटिटी रिलायन्सच्या बाय करू शकत होतो त्याच्या ठिकाणी मी आता क्वांटिटी किती बाय करू शकतो, 100 क्वांटिटी बाय करू शकतो. याचाच अर्थ की आता मार्केटमध्ये भलेही मी 20,000 रुपये इंट्रोड्यूस केलेले असतील, पण माझ्याकडे 1 लाख रुपयांचं कॅपिटल आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, तुम्ही ट्रेड करताय तर त्याचं कन्फर्मेशन चांगलं पाहिजे, तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस आलं पाहिजे, तरच मग तुम्ही व्यवस्थितपणे इंट्राडे करू शकता. आता कन्सिडर करा माझ्याकडे 100 क्वांटिटी आली. आता माझी एक स्ट्रॅटेजी होती, समजा मी सिम्पल सपोर्टवरती बाय करतोय आणि रेजिस्टन्सला सेल करतोय, हे माझ्याकडे सिम्पल सेटअप आहे. मग जेव्हा पण केव्हा स्टॉक इथे सपोर्टवरती येईल तेव्हा माझी इथे एक एंट्री होईल. या एंट्रीनंतर माझा स्टॉप लॉस व्यवस्थित इथे असेल, माझी एंट्री पण या ठिकाणी झालेली असेल ब्रेकआउटला, आणि या ब्रेकआउटनंतर मार्केट परत इथपर्यंत जाऊ शकतो, जो की नेक्स्ट रेजिस्टन्स आहे.
समजा रिलायन्स स्टॉक इथून इथपर्यंत गेला, याचा अर्थ आपण कन्सिडर करूया 20 पॉईंटने हा स्टॉक इंट्राडे बेसिसवर एका दिवसामध्ये 20 रुपयाचे मोमेंटम केलेलं आहे. म्हणजेच आता तुम्हाला इथे प्रॉफिट किती होणार 100 क्वांटिटी मागे 2000 रुपये. ओके, आता विचार करा या 20,000वर तुम्ही मेनली कोणतं कॅपिटल यूज केलं 20,000. तर 20,000वर 2,000 म्हणजे जवळपास तुम्ही 10%चं इन्कम इथे केलेलं आहे, जी की खूप चांगल्या प्रकारे गोष्ट आहे. आणि कन्सिडर करा आता 100 क्वांटिटी मागे जर तुम्ही लॉस करताय, 10 पॉईंटचा तुमचा स्टॉप लॉस हिट झाला, मग आता तुमचा लॉस किती होणार आहे 1,000 रुपयाचा. याचाच अर्थ जेव्हा पण तुम्ही टार्गेट्स अचीव करता तुम्हाला ते टार्गेट्स मोठे अचीव केले पाहिजेत, जेणेकरून जर लॉसेस जरी झाले तरी तुमच्या या 20,000वर इम्पॅक्ट नाही झाले पाहिजे. कारण की जर लॉसेस तुम्ही मोठे घेतले तर डायरेक्टली तुमच्या 1 लाखावरचे लॉसेस हे 20,000वर इम्पॅक्ट करतात आणि मग 20,000चं जे कॅपिटल आहे ते ड्रॉ डाऊन होतं. 20,000चं परत 15,000 होतं, 15,000चं परत 10,000 होतं, अशा प्रकारे ड्रॉडाऊन फेज येत असते. त्याच्यामुळे रिस्क रिवॉर्डवर काम करायचं खूप गरजेचं आहे. लॉसेस छोटे करायला लागलात तर प्रॉफिट्स ऑटोमॅटिकली मोठे होतील आणि टार्गेट्स पण मोठे आपल्याला अचीव करायचंच आहे. जर तसं नाही केलं तर मग तुम्ही कधीच इंट्राडे ट्रेडरमध्ये प्रॉफिटेबल होऊ शकत नाहीत. तर अशा प्रकारे तुम्हाला छोटं कॅपिटल इंट्राडे बेसिसवरती ट्रेड करायचं आहे. आता एक गोष्ट एक लक्षात घ्या, जेव्हा पण तुम्ही 20,000चं कॅपिटल यूज करताय, 20,000 करताय किंवा 10,000 करताय, तर आता हे कॅपिटल तुमचं समजा 25,000 रुपये झालं, तर असं नाही होणार की 25,000वरून डायरेक्ट 50,000, 50,000वरून डायरेक्ट 1 लाख, असं होणार नाही. काय होईल, एक्झॅक्टली जसा स्टॉक ग्रो होत असतो किंवा इंडेक्स ग्रो होतात तसंच तुमचा पोर्टफोलिओ पण ग्रो होत असतो किंवा तुमचं कॅपिटल ग्रो होत असतं. समजा 20,000वरून 25,000पर्यंत जर्नी झाली, परत 25,000वरनं हा स्टॉक खालती येतो, म्हणजेच तुमचं कॅपिटल खालती आलं. जे आता 25,000 प्रॉफिट होता आता तुम्हाला इथे 22,000 रुपये दिसायला लागतो. आता ड्रॉडाऊन फेज म्हणजे काय की मार्केटमध्ये थोडेसे लॉसेस होत असतात, कारण की हा बिझनेस आहे, याला आपण बिझनेससारखं ट्रेड केलं पाहिजे. परत मार्केटमध्ये व्यवस्थितपणे ट्रेड करून परत तुमचा ब्रेकआउट काढायचा आहे तुम्हाला, म्हणजेच तुम्हाला आता वरती तुमचं कॅपिटल घेऊन जायचं आहे. परत ड्रॉडाऊन फेज येईल, पण ग्राफ हा तुमचा वरच्या साईडला कंटिन्युअसली जाताना दिसलेला पाहिजे. याचा अर्थ की जे तुम्ही 20,000चं कॅपिटल स्टार्ट केलं होतं, आता असं नाही होणार की एका महिन्यात 2 महिन्यात लगेच तुमचं 20,000चं कॅपिटल 1 लाखापर्यंत गेलं, पण नक्कीच 5-6 महिन्यात 8-9 महिन्यामध्ये हे कॅपिटल तुम्हाला 1 लाख 2 लाखापर्यंत गेलेलं दिसू शकतं. त्याच्यामुळे व्यवस्थितपणे जर ट्रेड केलं, व्यवस्थितपणे जर माइंडसेट, व्यवस्थितपणे जर technical analysis, proper risk, proper reward जर तुम्हाला माहीत असतील तर मग तुम्हाला ही जी इन्क्रीजिंग जर्नी आहे ती अचीव करता येते. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही छोटे कॅपिटल ग्रो करू शकता. व्यवस्थितपणे रिस्क रिवॉर्ड ठेवा. जेव्हा आपण लिव्हरेज यूज करताय तर तिथे प्रॉफिट्स होण्याचे पण चान्सेस जास्त असतात आणि निगेटिव्ह साईड बघितले तर लॉसेस होण्याचे पण चान्सेस जास्त असतात. तर याचा अर्थ आपण इंटरनेट ट्रेड केलं नाही पाहिजे का? तर असं नाही होत. आपलं सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर तुमच्याकडे प्रॉपर टेक्निकल अनालिसिस तुम्हाला माहीत असेल तर तुमचा जो विनिंग प्रोबेबिलिटी रेशो तो चांगला असू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो मार्केटमध्ये व्यवस्थितपणे ट्रेड करा. येणाऱ्या बॅच 3 मध्ये एक फ्री कोर्स स्टार्ट करणार आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता आणि याची ॲड फक्त तुम्हाला टेलिग्रामवरतीच भेटेल. तर बस मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.